केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शहागड जिल्हा परिषद गट ओपन पुरुष तर पंचायत समिती गण हे ओपन महिलेसाठी राखीव असल्याने या दोन्ही गट व गण यामध्ये निवडणूक लढवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटच्या इच्छुक उमेदवारांच्या रांगाच्या रांगा लागल्या आहेत. याचा धुमाकूळ हा सोशल मीडियावरून दिसून येत आहे. इच्छुक उमेदवार इच्छुकांची नावे टाकून सोशल मीडियावरील एक्झिट पोलचा अंदाज घेत आहेत, ज्यामध्ये आमेर जाकेर काझी यांना पहिली पसंती तर अशफाक शहा यांना दुसरी पसंती दर्शविली जात आहे. शहागड जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणात रस्ते आणि जनजीवन कामाबाबतीत जनतेची ओरड आहे. नाराज मतदारांचा जुन्या उमेदवारांना दगा फटका बसू शकतो, त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे एकनिष्ठ व निष्ठावंत कार्यकर्ते, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी यांनी जुन्यांना डावलून नव्या आख्यांना मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली असल्याचे चौफेर महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले. त्यामुळे जुन्यांना शहागड जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणातून उमेदवारी दिली तर पराभवाला सामोरे जावं लागण्याची शक्यता आहे, असेही एकनिष्ठ आजी माजी पदाधिकाऱ्यांनी पक्षश्रेष्ठींना पटवून सांगितले आहे. आमचे प्रतिनिधी I Sayyad सह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.